Satara शहराचे शहराचे सुपुत्र आणि शिवसेनेचे खंदे समर्थक माजी शहर प्रमुख माननीय बाळासाहेब शिंदे यांचा एकसष्टचा समारंभ या ठिकाणी आपण साजरा करतो आहोत. या कार्यक्रमासाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खास आवर्जून शिवसेनेचे उपनेते आदरणीय नितीन बानुगडे पाटील सर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं. शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख माननीय नरेंद्रदादा पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय घाडगे साहेब यशवंतजी घाडगे, उपजिल उपजिल्हा प्रमुख आमचे दत्ता नलावडे, कोरेगावचे तालुका प्रमुख सचिन झांजुर्णेकर आणि शिवसेनेचे आमचे जुने सहकारी श्रीकांत बारटक्के, शिंदे साहेब आणि उपस्थित सर्व शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी आणि बाळासाहेबांचे प्रेम करणारे आपण सर्वच शहरातील आणि शहराच्या बाहेरून आलेले सर्व हितचिंतक बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे आपल्या सर्वांना कल्पना आहे, बाळासाहेब शिंदे हे व्यक्तिमत्व मगाशी श्रीकांत जांभेकर बोलले, मगाशी नरेंद्रदादा बोलले की जी जुन्या पिढीतली जी माणसं होती ज्या काळामध्ये मला वाटतं एकोणीसशे ब्याऐंशी साली शिवसेनेची स्थापना सातारा शहरामध्ये पहिल्यांदा झाली आणि आम्ही त्याला एकोणीसशे चौऱ्याऐंशीला नंतर आलो. आता आम्ही नंतर आलो आमदार झालो तर पूर्वी आहे, परंतु आपण ब्याऐंशी सालापासून शिवसेनेने बरेच चांगले वाईट अनुभव पाहिले, परंतु शिवसेनेच्या चांगल्या काळामध्ये सुद्धा आणि शिवसेनेच्या वाईट काळामध्ये सुद्धा जी शिवसेनेबरोबर खऱ्या अर्थानं राहिली त्यापैकी जी काही मोजकी नावं घ्यावं लागतील त्यामध्ये बाळासाहेब शिंदेचं नाव घेणं उचित ठरेल. खरं म्हणजे बाळासाहेब शिंदेंनी खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे विचार की वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण, समाजकारण करत असताना राजकारणामध्ये फक्त समाजकारणाला जोड असावी म्हणून राजकारणाचं बाळासाहेबांचं जे तत्व होतं ते खऱ्या अर्थानं बाळासाहेब शिंदेसारख्या सहकाऱ्यांनी या शहरामध्ये वाढवलं. आजही गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून काम करतायत. खरं म्हणजे त्यांच्यावर प्रेम करणारा वर्ग मोठा आहे. शिव
जय महाराष्ट्र. आज माझ्या एकसष्टाव्या वाढदिवसाला सातारा शहरातील सर्व व्यापारी, वकील, डॉक्टर, विविध क्षेत्रातील राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि माझे पै पाहुणे या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल मी प्रथमतः आपला सर्वांचा आभार मानतो आणि माझ्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रम सोहळ्याला शिवसेना उपनेते.
शिवसेनेचे साताऱ्यातील आपल्या सर्वांचं परिचित व्यक्तिमत्व बाळासाहेब शिंदे यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्या कार्यक्रमास उपस्थित शिवसेनेची लोकप्रतिनिधी म्हणून पहिली मोहर उमटवणारे शिवसेनेचे माजी आमदार सदाशिवभाऊ सपकाळ, शिवसेना
शिवसेनेचे निष्ठावंत उपनेते आणि एक स्वाभिमानी शिवसैनिक आदरणीय नितीन बानुगडे पाटील यांना मी विनंती करतो की आपण बाळासाहेब शिंदे यांना सदिच्छा आणि शुभेच्छा द्याव्या. यानंतर बोलतायत आदरणीय नितीनजी बानुगडे पाटील.
शिवसेनेचे कडवट शिवसैनिक बाळासाहेबजी शिंदे यांच्या एकसष्टी सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे पश्चिम महाराष्ट्रातले पहिले आमदार सन्माननीय सदाभाऊजी, ज्यांनी
बाळासाहेबांचा आग्रह होता की मी दोन मिनिटं बोलावं. मी व्यासपीठाच्या समोरच बसून बाळासाहेबांचं देखणं रूप बघत होतो आणि त्याला दृष्ट लावण्याचं काम बाळासाहेबांनी केलं की बाळासाहेब तुम्ही तीन मिनिटं बोललं पाहिजे. आणि मला एक आग्रह झाला, आदरणीय माझे परममित्र नितीनजी स्टेजवर आहेत, दादा आहेत, भाऊ आहेत, ह्या सगळ्या मंडळींना मी जवळून पाहिलं. पण मी सामान्य माणसांच्या बाजूने बोलणार आहे की ते सामान्य माणूस म्हणून मला बाळासाहेब दिसले. महाराष्ट्रामध्ये नितीनजी अनेक बाळासाहेब आहेत, पण त्या बाळासाहेब नावाला जागणारी माणसं किती आहेत हा प्रश्न भाऊ आज आहे. पण त्या नावाला जागणारा माणूस म्हणजे मी बाळासाहेबांच्याकडे बघितलं, कारण जगणं सुंदर आहे, मरणं सुंदर आहे, परंतु उरणं अधिक सुंदर आहे. फुलणं सुंदर आहे, कोमेजणं सुंदर आहे, पण मकरंद देऊन राहणं अधिक सुंदर आहे. सागराला भरती येणं सुंदर आहे, ओहोटी येणं सुंदर आहे, पण सागराची विशालता अंतःकरणात ठेवणं हे अधिक सुंदर आहे. बाळासाहेब आजही एकसष्ट वर्षाचे नितीनजी वाटत.
आज आपल्या सर्वांचे मित्र, सहकारी, शिवसैनिक श्री बाळासाहेब शिंदे. मी त्यांना शिवसैनिक यासाठी म्हणतो की शिवसेनेमध्ये सर्वप्रथम शिवसैनिक असतो, तो शिवसैनिकाचा नंतर पदाधिकारी होतो. त्यामुळं आमचे जुने सहकारी बाळासाहेब शिंदे यांच्या एकसष्टी निमित्त आज हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले मान्यवर शिवसेनेचे उपनेते माननीय नितीनजी बानगुडे पाटील, आमचे माजी आमदार सदाभाऊ सकपाळ, शिवसेनेचे आमचे खंबीर माजी जिल्हा प्रमुख नरेंद्रदादा पाटील, शिवसेनेचे आत्ताचे जिल्हा प्रमुख.
तुळजा भवानी राजे शिवछत्रपती हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम वंदन करून महाराष्ट्राचे ज्यांचा उद्या वाढदिवस आहे ते आदरणीय आमचे दैवत उद्धवजी ठाकरे साहेब, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब, खरोखर ज्यांची महाराष्ट्रामध्ये ख्याती आहे असे तुम्हा आम्हांचे सर्वांचे लाडके शिवसेना उपनेते, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख आदरणीय बानगुडे पाटील सर, सातत्याने जावलीमध्ये त्यांनी इतिहास रचला, ते तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके सदाभाऊ सपकाळ, नेहमीच आम्हाला मार्गदर्शन असणारे आमचे माजी जिल्हाप्रमुख नरेंद्रजी पाटील साहेब, कोरेगावचे तालुका सचिन झालजुने.
पाटील यांचा सन्मान आपण करावा. पाटील साहेबांचा सन्मान आपण टाळ्यांच्या गजरामध्ये पाटील साहेबांचं स्वागत या ठिकाणी करूया.
हा, इकडे लक्ष कॅमेरामध्ये. एक मिनिट, इकडे समोर. काका, इकडे लक्ष द्या. इकडे, इकडे, इकडे. काका, इकडे लक्ष, कॅमेरामध्ये लक्ष. एक मिनिट. ओके.
शिवसेनेचे माझे सपकाळ साहेबांचा सन्मान वाढदिवस अभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं आपण येत आहे. एका दिलदार कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचा, एका सच्चा शिवसेनेचा कार्यकर्त्याचा हा सन्मान एका शिवसेनेच्या कार्यकर्त्याकडूनच होतो आहे.
हा, इकडे लक्ष द्या काका, इकडे कॅमेरामध्ये. इकडे लक्ष द्या एक मिनिट.
कारण का शिवसेनेत कोणीच मोठं नाही, शिवसेनेत हा कार्यकर्ता.
शिवसेना ही कार्यकर्त्यांना एकत्रित करून आणि कार्यकर्त्यांना मोठे करणारी एक संघटना आहे.
हा, इकडे लक्ष.
सर्वसामान्य व्यक्तिमत्वाला शिवसेनेने खूप मोठं केलं. आणि सर्व प्रमुख पाहुण्यांचं मनापासून संस्कृती, परंपरा आणि वारसा उभा करून देणारा हुतात्म्यांचा जिल्हा आणि प्रत्येक देशाच्या स्वातंत्र्यापासून
इकडे लक्ष.
अतिशय सुंदर आपण मनाने तयार पाटील यांचा सन्मान आपण करावा. पाटील साहेबांचा सन्मान आपण टाळ्यांच्या गजरामध्ये पाटील साहेबांचं स्वागत या ठिकाणी करूया.
हा, इकडे लक्ष कॅमेरामध्ये. एक मिनिट, इकडे समोर. काका इकडे लक्ष द्या. इकडे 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 काका इकडे लक्ष, कॅमेरामध्ये लक्ष. एक मिनिट. ओके.
शिवसेनेचे माझे सरपंच साहेबांचा सन्मान वाढदिवस अभिषेक करत शुभेच्छा निमित्तानं आपण येत आहे. एका दिलदार आणि कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचा, एका सच्चा शिवसेनेचा कार्यकर्त्याचा हा सन्मान एका शिवसेनेच्या कार्यकर्त्याकडूनच होतो आहे.
हा, इकडे लक्ष काका, इकडे कॅमेरामध्ये. इकडे लक्ष द्या एक मिनिट.
कारण का शिवसेनेत कोणीच मोठं नाही, शिवसेनेत हा कार्यकर्ता. शिवसेना ही कार्यकर्त्यांना एकत्रित करून आणि कार्यकर्त्यांना मोठे करणारी एक संघटना आहे. सर्वसामान्य व्यक्तिमत्वाला शिवसेनेने खूप मोठं केलं. आणि सर्व प्रमुख पाहुण्यांचं मनापासून संस्कृती, परंपरा आणि वारसा उभा करून देणारा हुतात्म्यांचा जिल्हा आणि प्रत्येक देशाच्या स्वातंत्र्यापासून
इकडे लक्ष.
अतिशय सुंदर आपण मनाने तयार हा शिवाजी पार्कवर झाला. मराठी माणसांच्या अस्मितेसाठी आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी शिवसेनेचा विचार उभा राहिला. पाटील साहेब एकसष्ट.
जय महाराष्ट्र. आज माझ्या एकसष्टाव्या वाढदिवसाला सातारा शहरातील सर्व व्यापारी, वकील, डॉक्टर, विविध क्षेत्रातील राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि माझे पै पाहुणे या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल मी प्रथमतः आपला सर्वांचा आभार मानतो आणि माझ्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रम सोहळ्याला शिवसेना उपनेते आमचे आदरणीय बानुडे सर, माजी आमदार सदाभाऊ सपकाळ, माजी जिल्हा प्रमुख नरेंद्रदादा पाटील, जिल्हा प्रमुख यशवंतजी घाडगे, उपजिल्हा प्रमुख नलवडे साहेब, धांदुडे साहेब आणि आमचे गोलबागचे अध्यक्ष जे मला वेळोवेळी सहकार्य चांगलं करतात, गोलबाग मित्र समूह आमचा आहे, गोलबाग मित्र समूहाचे आमचे अध्यक्ष दीपक शिंदे, माजी नगरसेवक श्रीकांत आंबेकर हे सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि हा कार्यक्रम वाढदिवसाचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण सर्वांनी स्नेहभोजन करावं अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा आपण या कार्यक्रमाला सर्वजण आला त्याबद्दल मी आपला आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.